सांगायचं मग सांगायचं. पोरांनो, काळ इतका वाईट आलाय आता, बोलायचे दिवस राहिले नाही. खरं कोणी बोलायचं नाही, बोललं त्याची क्लिप करायची, बोललं त्याची बातमी करायची. ज्याला लवकर मरायचंय त्याला खरं बोलायचं. हा, जो खरा बोलेल तो उद्या सकाळी नसेल, जो लोकांची लाल करेल त्यालाच किंमत आहे. खरं आहे का खोटं? आमच्यासारखा खरा बोलला मिळालाच तो. मी हजार पंधराशे शिव्या खाणारा माणूस आहे दिवसभर हलक्या हाती. खरं आहे का खोटं बोला? नाही, खरा बोला. फक्त पोरांना सांगतो, पोरांनो, काळ इतका वाईट आलाय आता लोकांच्या पेनात कॅमेरे आहेत. पेनात तुम्ही जर उद्या टपरी पेटवताना दिसले तर पोरांना तुम्हाला माहित नाही, आता दहा वर्षे शिक्षा आहे. आणि सगळ्यात वाईट आहे आता त्याला जामीन नाही आहे. पूर्वी त्याला जामीन होता, आता त्याला जर दहा वर्ष तुम्ही आत गेले संपली जिंदगी आपली. आणि तुम्ही जर आईबापाला एकटेच असाल तर खानदानच संपली. आणि आता आतापर्यंत गरिबाचेच आत गेले, मोठ्याचे का आत गेले? मोठ्याचे आत गेले नाही आणि मोठे जाऊन देणार नाही. आपला वापर ही मंडळी फक्त यूज अँड थ्रो करून घेते. Use and throw, use and throw. चहा प्यायचा कप फेकायचा, चहा प्यायचा कप फेकायचा, पाव काढून घ्यायचा पिशवी फेकायची. खरं आहे का खोटं आहे? तसं सीझन आला का पोरं वापरून घ्यायची, सीझन संपली का पोरं सोडून द्यायची. म्हणून छत्रपतींनी सगळ्यांना मावळे शब्द वापरलाय. मावळे शब्दाचा वापरलाय का मी आजही तुमचाच आहे, उद्याही तुमचाच आहे, आणि तुम्ही आजही माझे. म्हणून छत्रपतींच्या सैन्याला मावळे म्हणतात. आणि तुम्ही कार्यकर्ते, ह्याच्यात फरक आहे. कार्यकर्ते म्हणजे फक्त कार्य करून घेण्यापुरते वापरायचे. सीझन संपला तुमचं तुम्ही थुकेल तंबाखू वाळून खा, काय करता? मग छत्रपतींना कोण होते? मावळे होते. का? मेलो तरी तुमचे आणि जिवंत आहे तरी तुमचे. आता त्यात काय तुमचं काय अतिशय वाईट आहे तुमचं काय मत? आणि हे पोरांनो मी तुम्हाला का सांगितलं, त्याची तळतळीने सांगतो. आज कोणतंही काम करायला पोलीस व्हेरिफिकेशन दाखला लागतो. आता मोठी अडचणीची कामं झाली, खरं आहे का खोटं आहे? अरे पोरांनो, उद्या तुम्ही तब्येत कमवली, उंची कमवली, पोलीस भरती दाखला चुकीचा मिळाला, संपला विषय. आज पाच पाच किलोमीटर आपण पळालो. आणि हे मी तुम्हाला पाया पडून पोरांनो का सांगतो, इथून पुढच्या काळात कपाशीवर तुरीवर संसार होणार नाही.
तुमचं काय मत? कधीच होणार नाही. मी स्वतः शेतकरी आहे चांगला. मी दीड वर्ष लॉकडाऊन मध्ये शेती करून पाहिली, काही खरं नाही, हेच खरं आहे. पुरा काळा पडलो होतो ढेकळा, पुरा अगोदरच काळा, पण रुपया नाही मिळाला. हसण्यावर नेऊ नका पोरांनो. उद्या आपल्याला एमपीएससी द्यायची आहे, युपीएससी द्यायची आहे, औषधाचं दुकान टाकायचंय. उद्या जर दाखले चुकीचे मिळाले, बाया कोणी समजा सहा एक एक एकरी सहा क्विंटल कापूस निघाला, सहा हजार रुपयाने सहा छत्तीस हजाराचा कापूस झालाय, खर्च बावन्न हजार झालाय. एकरी तीन क्विंटल तुरीला ॲव्हरेज यंदा, आणि सात हजार रुपये तूर आहे. एकवीस हजाराची तूर गेली, त्रेचाळीस हजार रुपये खर्च झाला. तुरी इकतानाच खतावाला तिथं उभा होता, पिशवी हलवून घरी आला. खरं का खोटे बोला? आज आईसाहेब जिजाऊची जयंतीला सगळ्या तरुण पोरांना सांगत होतो, गारीगारी का, पाव का, कुल्फी का, पेपर का, रद्दी का, हमाल्या करा, गाड्या पुसा, पण किराणा आणि भाजीपाला जर वरच्यावर सोडवला तरच तुम्ही जगाल. तुमचं काय मत आहे? या शेतीवर हे सूत्र बसणार नाही, कालही नाही, आजही नाही. मग व्यवसायाची कल्पना छत्रपतींनी का काढली? त्याचं निरीक्षण हेच केलं ना. मग त्यांनी उद्योग धंद्याला गती दिली का स्थिर गेलं? गती दिली का? तुम्ही काय करा, पाव का, पंक्चर करा. एक वाक्य ऐकायचं का? ज्याचे मित्र खास त्याचा संसार खास, आणि ज्याचे मित्र नालायक संसार संपला. आज ऐंशी टक्के लोकांची जिंदगी मित्राने बर्बाद केली. कीर्तन संपल्या संपल्या प्रत्येकाने आपले मित्र तपासायचे, त्याला सांगायचे तुझी माझी शेवटची भेट, परत आपली गाठ घ्यायची नाही. मी इंद्रिकेचं कीर्तन ऐकलंय, तुम्हाला मी तुझ्या गाडीवर पायी पायी आहे. हसण्यावर नेऊ नका महिला मंडळ. एक शेजारची बाई पाच मिनिटं फक्त आपल्या घरात आली, एक शेजारची बाई पाच मिनिटं आपल्या घरात आली तर कैकईला आयुष्यभर विधवा जगावं लागलं. अभ्यास करा, काही काही वेडी नव्हती, तिचं रामावर सगळ्यात जास्त प्रेम होतं. शेजारची बाई आली तर रामायणाचा उलटा कार्यक्रम झाला. मेला दशरथ मेला तरी काही काही बोलली नाही.
नवरा बायकोचं दारू पिऊन भांडण होत आहे, नवरा बायकोला मारतोय, हे कुणालाच माहित नाही, मित्राला माहिती आहे. त्याला मित्रांनी सांगितलं पाहिजे, इकडे ती पोरगी नेऊन घाल, नेऊन घाल ती पोरगी. उद्या जर त्या पोरीच्या फटका बसला तर तुझी जिंदगी संपेल. एक तर बायको दुसरी का नेऊन घाल, तिच्या बापाला बोलव, पण त्या पोरीला मारलं तर मरशील, हे सांगितलं पाहिजे. तुमचं काय आणि हे मित्राला सांगितलं पाहिजे. पण मित्र जितके नालायक आहे, होऊन जाऊ दे, मी आहे म्हणणारे इथंच बसेल चौघ जण, पाहता का नाही? त्याच्यामुळं मित्र हे मित्र दारू पितोय, मी हे मित्र दारू पितोय, त्याला मित्राने सांगितलं पाहिजे इकडे इकडे, एक तर दारू सोड नाही तर दोस्ती सोड, सोड दोस्ती. तो म्हणला का का आयुष्यात माझ्या आईनं कधी मजुरी केली नाही, पण माझ्या बापाच्या दारूमुळं माझ्या आईला मजुरीला जायची वेळ आली. माझ्या आईनं कधी डोक्याचा पदर सोडून दिला नाही.